सेल्फी काढण्याच्या नादात अनेकदा अपघात होतात. त्यामुळे सेल्फी काढताना विशेष काळजी घेण्याचं तसेच डोंगरदरी असलेल्या क्षेत्रात सेल्फी काढणे टाळावे असं आवाहन अनेकदा करण्यात येत असतं. मात्र असं असताना देखील अनेक जण सेल्फी काढायला जातात आणि त्यानंतर दुर्घटना होतात. आता असाच एक प्रकार साताऱ्यातून समोर आलाय. पुण्यातील एक तरुणी सेल्फी काढण्याच्या नादात थेट 250 फूट खोल खाली दरीमध्ये कोसळली आहे. साताऱ्यातील ठोसेघर सज्जनगड परिसरात असलेल्या बोर्डे घाटात ही दुर्घटना घडली आहे. पुण्यातून मित्रमैत्रिणींसोबत आलेली तरुणी सज्जनगड आणि ठोसेघर धबधबा परिसरात पोहोचली. त्यानंतर हे सर्वजण बोर्डे घाटावरती पोहोचले. या ठिकाणी त्यांना सेल्फीचा मोह आवरला नाही. सेल्फी काढण्याच्या नादात एका तरुणीचा तोल गेला आणि ती थेट 250 फूट खोल दरीत कोसळली. ही तरुणी खोल दरीत कोसळल्यानंतर तिच्या मित्रमैत्रिणींनी मदतीसाठी आरडाओरडा सुरू केला. त्यानंतर स्थानिक नागरिकांनी मदतीसाठी धाव घेतली. मात्र ही दरी खूप खोल असल्याने स्थानिक ट्रेकर्सला बोलावण्यात आलं. यानंतर महाबळेश्वर ट्रेकर्स आणि शिवेंद्र राजे रेस्क्यू टीमने खोल दरीत उतरून या तरुणीला सुखरूप बाहेर काढले. 250 फूट खोल दरीत कोसळल्याने या तरुणीला गंभीर दुखापत झाली असल्याची माहिती समोर आली आहे. सुदैवाने या तरुणीचे प्राण बचावले. या तरुणीला खोल दरीतून बाहेर काढण्यात आल्यावरती उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. 250 फूट खोल दरीत कोसळलेल्या या तरुणीला बाहेर काढण्यासाठी होमगार्डच्या टीमने सुद्धा मदत केली. ट्रेकर्स आणि होमगार्ड यांनी मिळून दोरीच्या सहाय्याने या तरुणीला दरीतून बाहेर काढले. टेकडीवर बांधून दोरी खाली सोडण्यात आली आणि त्यानंतर ट्रेकर सुद्धा दरीत उतरले आणि ट्रेकर्सने या तरुणीला दरीतून सुखरूप बाहेर काढले.